नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माढा तालुक्यामध्ये एका केळीचा प्लॉटचा रिझल्ट बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. कारण ह्या वर्षी बघितलं तर 2 वर्ष झालं केळीमध्ये दर चांगला असल्यामुळं बरेच आपले शेतकरी केळीकडे वळत आहेत आणि केळीमध्ये तो केळीचा बुंदा मोठा होण्यासाठी, त्याचा रिझल्ट येण्यासाठी भयानक मोठ्या प्रमाणामध्ये त्याला खाद घातलं जात आहे. त्यानंतर बुंदा मोठा करण्यासाठी अनेक टेक्नॉलॉजी वापरल्या जातात, अनेक प्रोडक्ट वापरले जातात, पण तरीसुद्धा बुंदा किंवा तो रिझल्ट येत नाही. आणि या ठिकाणी जो आपण आलेला आहे 1 एकराचा प्लॉट आहे, या ठिकाणी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं जे जर्मन तंत्रज्ञान आहे ते वापरलं होतं. आपल्यासोबत स्वतः शेतकरी दादा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांना कशा पद्धतीने अनुभव आला होता. दादा नमस्कार.
नमस्कार.
आमच्या सर्व शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सुनील ज्ञानदेव कोयले, राहणार शेडशिंगे. माझा मोबाईल नंबर 7796282188.
ओके, तर हे तुमचा जो प्लॉट आहे ही व्हरायटी कुठली आहे?
जैन.
जैन व्हरायटी. लागण होऊन किती दिवस झाले?
आता 6 महिने कंप्लीट होते.
म्हणजे आज 2 ऑगस्ट आहे, फेब्रुवारीची लागण आहे.
18 तारखेला.
म्हणजे कट्ट उन्हाळ्यामध्ये ज्या वेळेला 40-42 टेम्परेचर होते ह्या भागामध्ये, सोलापूर भागामध्ये, त्यावेळेची लागण आहे, बरोबर.
18
तर ही टेक्नॉलॉजी आपण कधी वापरली सर?
साधारणपणे 2 महिने झाल्यानंतर.
2 महिने झाल्यानंतर. बरं, त्याच्या अगोदर तो वापरण्याच्या अगोदर प्लॉट कसा होता?
साईज कमी होते, पानं अडकत होती. पोंगा अडकत होता, 2 फूट, 2-2.5.
उंची केवढी होती प्लॉटची? 2-2.5 फूट प्लॉटची उंची होती. आणि काय होतं तो प्रॉब्लेम?
पोंगा अडकत होता.
पोंगा अडकत होता, पोंगा सुट्टा होत नव्हता. ओके, आणि प्लॉट एकसारखा होता का उंची कमी जास्त होती?
पोंगा सुट्टा होत नव्हता. कमी जास्त होती.
कमी जास्त होती.
कमी जास्त.
Okay okay okay. तर तुम्ही ॲलोवेराची टेक्नॉलॉजी काय काय वापरली सर यात?
पहिल्यांदा हे किपॉन वापरला.
किपॉन तुम्ही जमिनीमधून सोडलं. 1 एकराच्या प्लॉटला किती सोडलं सर हे?
हे 2 लिटर.
सुरुवातीला 1 लिटर सोडलं.
हां, सुरुवातीला 1 लिटर.
ओके ओके, सुरुवातीला 1 लिटर
हां, सुरुवातीला
एक लिटर, एक लिटर सोडलं.
सोडलं होतं.
लिटर.
हे 1 लिटर सोडल्यानंतर साहेब, तर ह्याचा परिणाम तुमच्या जमिनीवरती काय झाला?
ह्याने जमीन बी भुसभुशीत झाली, वाढीसाठी बी चांगलं झाले.
हां, ओके, जमीन भुसभुशीत झाली, जमीन जिवंत झाली, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली.
हां, त्यामुळेच हे झाले.
ओके, त्यामुळे तुमचा प्लॉट अतिशय ग्रोथ चांगली झाली. जर जमीन कशी झाली जाऊया आपण इकडे जावा जरा.
ग्रोथ झाली.
इथं बघा शेतकरी मित्रांनो, ही जर जमीन बघितली आपण, जमीन अतिशय भुसभुशीत झालेली आहे. तुम्ही बघितलं ह्या पांढऱ्या मुळ्या आता बघितल्या तर अगदी हे बघा, पांढऱ्या मुळ्या सगळ्या वर दिसत आहेत आपल्याला. ओके, तर सर जमीन भुसभुशीत झाली. आणि दुसरी गोष्ट, स्प्रेमध्ये तुम्ही काय काय वापरलं होतं?
कॅल्शियम आणि सुप्रीम होतं, एकच स्प्रे झाला.
कॅल्शियम
व्हेजिटेटिव्ह ग्रोथ व्हायला पाहिजे त्यासाठी कॅल्शियम सुप्रिमोचा स्प्रे वापरला होता, त्यामुळे उन्हाळ्यात सुद्धा चांगल्या पद्धतीनं ग्रोथ झाली तुमची.
सोपं.
हां, आणि त्यानंतर जमिनीमध्ये तुम्ही सॉल्मेट दिलं आपलं.
हो, ग्रोथ झाला. सॉईल मेट.
सॉल्मेट दिल्यामुळे तुम्ही जे घातलेली खतं माती, जे शेणखत वगैरे घातलं होतं किंवा जे तुमच्या जमिनीमध्ये पडून राहिलेले सगळे घटक आहेत हे सगळे अपटेक झाले, त्यामुळे प्लॉटची ग्रोथ चांगली झाली.
हां.
त्यामुळं मला सांगा, तुम्ही बुंद्यासाठी असं स्पेशल ट्रीटमेंट ह्या प्लॉटमध्ये काही केल्या काय?
बुंद्यासाठी सेपरेट नाही केलं.
काय नाही केले तरी सुद्धा बुंदा तुमचा एक नंबर दिसतोय.
नाही केलं.
आमच्या शेतकऱ्यांना जाऊया जरा, या आपण मित्रांनो बघूया, आपण ह्या प्लॉटमध्ये बघूया बुंदा कशा पद्धतीने झाला आहे ते.
बुंदा फक्त हे सॉईल.
तुम्ही जर हा बघितला, फक्त हा 6 महिन्याचा प्लॉट आहे.
दीड दीड दोन दीड फुट
बघितलं तर इकडं इकडं आम्ही दोघं जण धरलोय तर हे घावत नाही, बुंदा आपल्या हातात येत नाही जर खाली पकडला तर.
तरी पण
ओके, अशा पद्धतीने बुंदा झाला आहे, एक नंबर बुंदा आहे. हे बुंदा करण्यासाठी 10-20 हजार रुपये टेक्नॉलॉजी घालायची गरज नाही, फक्त आपण ॲल्वेरॉनची टेक्नॉलॉजी वापरली तरीसुद्धा प्लॉटमध्ये बुंदा होणार आहे. आणि ज्या प्लॉटचा बुंदा चांगला होतोय तिथं गड हा एक नंबरच येतोय, एक नंबरच. त्याचबरोबर जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ म्हणतो आपण प्लॉटची, ती कशी झाली सर? आज पानाची जर बघितली तर पानाची साईज फार मोठी आहे. ओके, फार मोठी पानाची साईज आहे, आपण सगळीकडेच बघू शकतोय.
येत नाही.
शक्य झालं, पानाची साईज वगैरे फार मोठी आहे, पान बघू शकतो आपण, आणि ग्रीनरी भरपूर आहे.
ठीक आहे.
ओके, आणि त्यानंतर तुमचा जो मेजर प्रॉब्लेम होता, जी सुरळी तुमची अडकत होती ना, तो मिटला काय?
तो मी.
ओके, त्यानंतर.